Mulukh महाराष्ट्रामध्ये सुरुवात करतोय आपण तीन महत्त्वाच्या घडामोडींनी. अर्थात पहिली घडामोड आहे ती पुण्यातनं. आज पुण्यातल्या सीरम इन्स्टिट्यूटला आग लागली आणि ही आग जी होती ती अर्थातच मोठी होती. या आगीमध्ये पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. तर दुसरी घटना जी आहे ती भंडारी जळी भंडारा जळीत कांडाच्या संदर्भातला जो अहवाल जो आहे तो राज्यसमोर राज्य सरकारसमोर मांडल्यानंतर आता त्यामध्ये काही डॉक्टर्स आणि नर्सवरती कारवाई करण्यात आली आहे. आणि तिसरा मुद्दा आहे, अर्थात तिसरी बातमी जी आहे ती मेट्रोच्या संदर्भातली. देवेंद्र फडणवीस यांनी मेट्रोच्या मुद्द्याला घेऊन मुख्यमंत्र्यांवरती केलेल्या टीकेला मुख्यमंत्र्यांनी आज जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आणि ही तीन महत्त्वाच्या बातम्या आपण बघतोय. आज सीरम इन्स्टिट्यूटला आग लागली आणि या बिल्डिंगला लागलेल्या आगीमध्ये पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. शॉर्ट सर्किटनं आग लागलेला आग लागल्याचा अंदाज आहे. आणि दुसरी बातमी आपण जी बघतोय ती भंडारा जळीत कांडाच्या संदर्भातली आहे. या जळीत कांड प्रकरणी सरकारनं नेमलेल्या समितीनं अहवाल दिला आणि या अहवालात ड्युटीवर असलेल्या डॉक्टर आणि नर्सकडून कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवण्यात आला. या प्रकरणी काही डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर निलंबन तसंच बडतर्फाची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि तिसरी बातमी कांजूरमार्ग इथल्या कारशेडची आहे. कारशेडवरून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी यांनी केलेल्या टीकेला मुख्यमंत्र्यांनी आज जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तसंच अधिकारी चुकीची माहिती देतात हा आरोपही मुख्यमंत्र्यांनी फेटाळून लावलाय. बरोबर दुपारी पावणे तीनच्या सुमारास पुण्यातल्या सीरम इन्स्टिट्यूटला आग लागली आणि त्यानंतर एकूणच जोरदार चर्चा सुरू झाली. या सीरम इन्स्टिट्यूटचे सीईओ अदर पूनावाला यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि याविषयीची माहिती देऊ केलेली आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता मुख्यमंत्री या घटनेनंतर सीरम इन्स्टिट्यूटला लवकरच भेट देतात असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. साधारण उद्या शुक्रवार बावीस जानेवारी रोजी दुपारी पुणे इथे सीरम इन्स्टिट्यूटला इन्स्टिट्यूटच्या प्रत्यक्ष आग लागलेल्या युनिटच्या ठिकाणी भेट देऊन मुख्यमंत्री घटनास्थळाची पाहणी करणार आहेत. बोलूयात आमचे प्रतिनिधी उद उदय जाधव आपल्या बरोबर आहेत. उदय, काय माहिती याबद्दल?
विशाल, थोड्याच वेळी मुख्यमंत्री कार्यालयाकडून अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी थोड्याच वेळापूर्वी सीरम इन्स्टिट्यूटचे मुख्य संचालक अदर पुनावाला यांच्याशी फोनवरून चर्चा केलेली आहे. जी दुर्घटना घडलेली आहे आगीच्या ठिकाणाची, त्याची सविस्तर त्यांनी माहिती देखील घेतलेली आहे. आणि उद्या दुपारी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे पुणे येथील सीरम इन्स्टिट्यूटच्या साठी देखील जाणार आहेत. प्रत्यक्ष आग जिथे लागली त्या युनिटची ते पाहणी करणार आहेत. त्याचबरोबर जिथे कोविशिल्ड या लसीचं स्टोरेज आहे तिथल्या सुरक्षेची देखील ती पाहणी करणार आहेत. कोविशिल्ड लस आणि त्याचबरोबर बीसीजी लस, आता जिथे आग लागलेली आहे ते बीसीजी लस ठेवण्याचं ठिकाण जे होतं ते असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकूणच सीरम इन्स्टिट्यूटच्या सुरक्षे देखील ते पाहणी करणार आहे. अधिक काही उपाययोजना कराव्या लागत असेल तर राज्य सरकारकडनं पण त्यांना त्या प्रकारचं सहकार्य जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यामुळे उद्या उद्धव ठाकरे तिथे भेट दिल्यानंतर जे आगीमध्ये मृत्युमुखी पडलेले मजूर आहेत त्यांना काही नुकसान भरपाई तिथे आर्थिक जाहीर करतायत का हे पाहावं लागेल आता.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सीरम इन्स्टिट्यूट आणि आता या क्षणाला जे अपडेट येते बघा, पुन्हा एकदा तिथे आग भडकलेली आहे. याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, काय अपडेट?
हो घ्या तुला. हा विशाल, मी आत्ता त्याच बिल्डिंग समोर आहे. मी तुला पहिले व्हिज्युअल दाखवतो. ती जी बिल्डिंग आहे, ज्या बिल्डिंगला दुपारी आग लागली त्याच्याच बाजूची एकदम इनफॅक्ट तीच बिल्डिंग म्हणावी लागेल. तिथे ती आग दिसते. आपला कॅमेरामन निखिल आपल्याला दाखवेल ते शॉट्स. तिथं पाणी मारताय आता फायर ब्रिगेड. हे खरं तर मी खरंच पुन्हा एकदा मी आत्ताच आपल्या माहिती आली, दुपारपर्यंत अशी माहिती होती की या दुर्घटनेमध्ये कुठलीही कॅज्युअलिटी नाही, पण नंतर अचानक समोर बातमी आली की पाच मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यातले दोन पुण्यातले आहेत, एक बिहारचा, दोन युपीचे आहेत. आणि त्यानंतर आत्ता सात वाजता पुन्हा तिथंच तिथं आग लागलेली दिसते. आपण पाहू शकतो विंडोमध्ये ते फायर ब्रिगेडचे जवान ती आग विझवत आहेत. खरं तर अजून ती तेवढी मोठी भडकताना दिसत नाही, पण तिथंच पुन्हा आग लागणं मग याचा अर्थ कुठेतरी लूप्स होल आहेत का? कारण आत्ताच दुपारपासून सगळं तिथं एवढी यंत्रणा आहे, फायर ब्रिगेड आहे, तरी पुन्हा तिथं आग लागते. याचा अर्थ तिथं काही वेल्डिंग सुरू होतं का शॉर्ट सर्किट सुरू होतं? अर्थात काम सगळं थांबवलेलं असेल, पण पुन्हा ती आग लागली. याचं कारण निश्चितच आता प्रशासनाला शोधावं लागणार आहे. अर्थात फायर ब्रिगेड तिथं आहेच अजूनही, ती आग विझवते. आग ती फार मोठी नाहीये दुर्दैवाने, पण पुन्हा त्याच बिल्डिंगला आग लागणं हे खूप गंभीर आहे. कारण आपल्याला माहिती सीरम इन्स्टिट्यूट सध्या किती महत्त्वाचं प्रकाश झोतात आलेले कंपनी आहे. हा सगळा ए सी झेड प्रकल्प आहे. इथं खरं तर हा टर्मिनल वनचा गेट आहे. इथंच पंतप्रधानांचं हेलिपॅड हेलिकॉप्टर लँड झालं होतं. पण इथून साधारण एक किलोमीटर अंतरावरती सीरम सीरम इन्स्टिट्यूटचा कोरोना व्हायरसचा लसीकरणाचा प्लॅन्ट आहे आणि तिथं सगळे डोसेस आहेत, ते सुरक्षित आहे, तो प्लांट व्यवस्थित आहे. पण त्या आवारात आग लागणं सलग दुसऱ्यांदा दिवसभरात ही खूप मोठी गंभीर बाब आहे. विशाल,
म्हणजेच चंद्रकांत असं म्हणता येईल की ही आग अजूनही हवी तशी विझलेली नाहीये. म्हणजे मुळात आग जेव्हा लागते कुठल्या इमारतीला तेव्हा त्याचा धूर भिंतींमध्ये शिरतो आणि आतल्यात तो धुमसतो, तर त्याचेच हे परिणाम असू शकतात.
निश्चितच मी पुन्हा एकदा आपल्या कॅमेरावर निखिलला सांगेल की तो आपल्याला प्रेक्षकांना दाखवेल की ती आग कशा पद्धतीने तिथे धुमसते, ज्याला आपण तू बरोबर म्हणला बरोबर धुमसणं ज्याला आपण म्हणतो तेच धुमसणं इथं पुन्हा एकदा दिसतंय. खरं तर मग कूलिंग केलं होतं, मग कूलिंग कशा प्रकारे झालं असाही प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. कारण तिथं पाच डेड बॉडी सापडल्या, सगळं कूलिंग केलं सांगितलं फायर ब्रिगेडने आणि पुन्हा तिथंच ही अशा पद्धतीने आग जर अशी धुमसत असेल मग याचा अर्थ पूर्ण अजून हे कूलिंगचं काम सुरू आहे आणि आत आता सगळं पन्ना पन्ना म्हणजे अगदी कोपरा ना कोपरा फायर ब्रिगेडला हा सगळा तपासून पाहावं लागणार आहे. कारण रात्रीतून पुन्हा जर आग भडकली तर खूप गंभीर बाब असणार आहे. भलेही ते आता सीरम इन्स्टिट्यूटपासून थोडं लांब आहे, साधारण एक दीड किलोमीटरचं अंतर आहे, कॅम्पस खूप मोठे, साधारण पन्नास एकराचा हा सगळा परिसर आहे, एस सी झेड प्रकल्प आहे मुळात. साधारण इथं सगळ्या लसींची निर्मिती होती. ह्या ज्या बिल्डिंगमध्ये आग लागली तिथं रोटा व्हायरस लसीची निर्मितीचा हा प्लॅन्ट होणार होता, अंडर कन्स्ट्रक्शन होता, किंवा ज्याला आपण निर्माणाधीन म्हणजे बांधकाम सुरू होतं त्याचं, तिथं वेल्डिंग, इलेक्ट्रिफिकेशन किंवा पाईप, पीव्हीसी पाईप सगळं टाकणं हे सगळं काम सुरू होतं. त्या दरम्यान ही आग लागली आणि साधारण वरचे तीन माळे जे आहेत, तीन मजले आगीत पूर्णपणे होरपळून गेलेले आहेत आणि दुर्दैवाने वरच्या सहाव्या मजल्यावरती पाच मजुरांचा होरपळून मृत्यू झाला आहे. ही खूप दुर् दुर्दैवी बाब आहे. या धक्क्यातून कुठं सावरत नाही तोच आता पुन्हा ती आग इथं धुमसते. अजूनही आपण पाहू शकतो पाण्याचे फवारे तिथं मारले जात आहेत. याचा अर्थ प्रशासन पूर्णपणे आता अलर्ट अलर्ट राहावं लागणार प्रशासनाला पूर्ण रात्रभर. इथं आता थोड्या वेळात साधारण अजित पवार येतील या दुर् या दुर्घटनेच्या ठिकाणी, इथं पाहणी करते आणि त्याच्या अगोदर साधारण बरोबर सात वाजता.
बरं, चंद्रकांतशी आपला संपर्क तुटलाय, पण ही दुपारची दृश्य आपण बघतोय या इमारतीची. पण आता चंद्रकांतने जसं आपल्याला दाखवलं की ही आग जी आहे ही आज पुन्हा एकदा धुमसते, ही आग विझवलेली आम्ही असं अग्निशमन दलाच्या वतीने सांगण्यात आलं होतं. कारण आग विझवत असताना स्टेप बाय स्टेप ज्या प्रक्रिया पार पाडल्या जातात त्यामध्ये शेवटची प्रक्रिया असते ती कुलिंग करणं. कुलिंग करणं म्हणजे काय, तर आतली आग विझल्यानंतर बहुतांशी वेळेस बहुतांशी वेळेस नाही, हे होतंच की ती आग, त्या आगीचा धूर जो आहे तो भिंतींमध्ये शिरलेला असतो आणि तो आतल्या धुमसतो. म्हणून भिंती ह्या थंड करणं फार आवश्यक असतं, म्हणून इमारतीच्या बाहेरून पाण्याचा मारा केला जातो. आणि याच विषयी राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या घटनेनंतर त्यांनी काय म्हटलेले पाहूयात.
संपूर्ण आग विझल्यानंतर ज्यावेळी आता त्या ठिकाणी लोकांनी आतमध्ये जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी पाच डेड बॉडीज आता सापडलेल्या आहेत. सध्या सगळ्या यामध्ये जे काही फायर ऑडिट आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन आहे, हे निश्चित प्रकारे करण्यात येईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी पण या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात तपास करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा याबाबतची संपूर्ण माहिती घटनास्थळावरून घेतलेली आहे.
ना, आत्ता जी माझ्याकडे माहिती आलेली आहे त्याच्यात पुण्याजवळील मंजेरी गावातील सीरम इन्स्टिट्यूट जे आहे, जे एक महत्त्वाचं काम ती इन्स्टिट्यूट करते, तिने केले. कोविडमध्ये लस त्यांनी बनवलेली आहे आणि वॅक्सिनेशन प्रोग्राम हा पूर्ण देशभर आपण सुरू केलेला आहे. त्याच्यात सीरम इन्स्टिट्यूटचा हा सिंहाचा मोलाचा वाटा आहे आणि त्याच इन्स्टिट्यूटमध्ये आग लागली. त्याच्यात माहिती जी मिळालेली आहे की त्याच्यामध्ये सुदैवाने जी आता प्राथमिक माहिती आली त्याच्यात कोविडची लस बनवणाऱ्या विभागात आग लागलेली नाही. बी सी जी लस जिकडे बनवली जाते तिकडे ही आग लागली होती. ही आग आता नियंत्रणात आलेली आहे. एकूण सहा जणांना तिथे जे कोणी होते अडकलेले त्यांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. प्राथमिक माहितीनुसार इलेक्ट्रिक फॉल्टमुळे, कारण तिकडे याचं काम चालू होतं बांधकामाचं वगैरे, तिथे एक आग लागली होती.
आगीचं स्वरूप मोठं होतं म्हणून तर या घटनेमध्ये आपण बघतोय पाच जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. याच प्रकरणाला घेऊन या सगळ्या घटनेनंतर पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांच्याशी आम्ही बातचीत केली. बघूयात त्यांनी काय म्हटलं.
आपल्यासोबत महापौर आहेत. मला सांगा, खूप धक्कादायक घटना घडली खरं तर.
हो, सुरुवातीला असं वाटलं नाही. ज्यावेळेला आम्ही इथे पोचलो, ही जेव्हा घटना समजली, तात्काळ आपल्या सगळ्या फायर ब्रिगेडच्या आमचं पंधरा गाड्या या ठिकाणी पोचल्या, सर्व मनुष्यबळ पोचलं आणि ताबडतोब या ठिकाणी मदत कार्य सुरू झालं. आणि त्यावेळेला पूर्णपणे सुरुवातीला असं वाटलं की साधारणतः चार लोकं अडकली आहेत, बाकी लोकं तर बाहेर काढली, परंतु चार लोकं अडकल्याची सुरुवातीला शंका होती, तर ती चार लोकंही सुखरूपपणे बाहेर काढण्यात आपल्या जवानांना यश आलं. परंतु ज्या वेळेला आग आटोक्यात येत होती, संपूर्ण आग विझवण्यात यश होत होतं, तर शेवटच्या टप्प्यामध्ये हे लक्षात आलं की शेवटच्या मजल्यावरती पूर्ण मजला हा जळून खाक झाला आणि त्याच्यामध्ये पाच लोकं होरपळून त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं.
ही कुठली आहेत, काय माहिती मिळाली आतापर्यंत प्राथमिक स्वरूपात?
आत्ता तरी जी काही माहिती मिळते त्याच्यावरनं ही ही लोकं बांधकाम मजूर म्हणून त्या ठिकाणी काम करत होती, कारण ही इमारत जी होती या नव्या इमारतीचं बांधकाम चालू होतं आणि त्या ठिकाणी हे काम करणारे मजूर होते, असं आत्ता तरी प्राथमिक जे काही अंदाज आहे त्याच्यामधनं हे समजतं आहे.
युपीची असल्याचं परप्रांतीय. महापौर साहेब, मला एक सांगा, आपल्याला माहिती सीरम इन्स्टिट्यूट आता पूर्ण भारताच्या नाही तर पूर्ण जगाच्या एकदम प्रकाश झोतात आलेलं आहे, कारण इथं लसीची निर्मिती आहे, कोरोना कोविशिल्ड लसीची, आणि त्यात ही आगीची दुर्घटना होणं आणि त्यात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू होणं होरपळून, कसं बघता इथून पुढे काय प्रिकॉशन घेणार महापौर?
नाही, खरं तर असं काही याच्यामध्ये नव्हतं की इथं काहीतरी जुनी इमारत आहे, तिथं काम म्हणजे ऑफिसेस चालू आहेत किंवा त्याचा वापर वर्षानुवर्ष चालू आहे. ह्या इमारतीचं बांधकाम चालू होतं आणि प्राथमिक स्तरावरती ते बांधकाम करत असताना त्या ठिकाणी कुठंतरी इलेक्ट्रिकच्या कामामध्ये थोडासा जो काही प्रश्न निर्माण झाला किंवा ज्याच्यामुळे हे सगळं घडलं असं आत्ता तरी वाटतं. परंतु प्राथमिक स्तरावरती बांधकाम करत असताना सुद्धा हे पुढं आलं की आता आपण याच्यामध्ये सुद्धा अधिकची काळजी घेणं आवश्यक आहे. ह्या आजच्या दुर्घटनेत आपल्या लक्षात येत आहे.
काही घातपाताची शक्यता नाही ना, कारण सीरम इन्स्टिट्यूट आणि पुन्हा कोरोना लस वगैरे प्रथमदर्शनी तरी
नाही, अजिबात असं काही वाटत नाही. ही केवळ दुर्घटना आहे. बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये आग लागली आणि त्याच्यातनं ही दुर्दैवी घटना घडली.
ओके. हे होते पुण्याचे महापौर, हे स्वतः सीरम इन्स्टिट्यूटमध्ये गेले होते. यांनी स्वतः सांगितलेलं आहे की पाच जणांचा भरपूर मृत्यू झालेला आहे मजुराचा, आणि इथून पुढं काय काय काळजी घेतलेली यासाठी एक आढावा बैठक घेतली जाईल. सीरम इन्स्टिट्यूटला संबंधित ज्या सूचना केल्या जातील, कारण जेणेकरून इथून पुढं अशा दुर्घटना घडू नयेत. सीरम अशासाठी महत्त्वाची आहे की तिथं कोरोनाची लस निर्मिती होते, ती लस फक्त भारतालाच नाही तर पूर्ण जगात वितरित केली जाते, म्हणून इथून पुढं अशा दुर्घटना होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
आणि यानंतर आजच्या दिवसभरातल्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीबद्दल आपण जाणून घेणं फार आवश्यक आहे आणि ती बातमी आहे भंडारा अग्निकांडाच्या संदर्भातली. भंडारा भंडारा अग्निकांड या प्रकरणी राज्य सरकारने जी समिती नेमलेली होती त्या समितीने आपला अहवाल जो आहे तो राज्य सरकारला सुपूर्द केलेला आहे आणि त्यानंतर या अहवालानुसार काही दोषींवरती कारवाई करण्यात आली आहे. या अग्निकांडात तीन बाळांचा मृत्यू आगीमुळे तर उर्वरित सात बालकांचा मृत्यू धुरानं झाल्याचं स्पष्ट झालंय. व्होल्टेज कमी जास्त झाल्यामुळे वॉर्मरला आग लागल्याचं या अहवालात सांगण्यात आलंय. ड्युटीवर असलेल्या डॉक्टर आणि नर्सच्या नर्सने त्यांच्या कर्तव्यात कसूर केल्याचं या अहवालामध्ये प्रामुख्याने नमूद करण्यात आलंय आणि या प्रकरणी रुग्णालयातील काही कर्मचारी आणि डॉक्टरांवर तातडीनं कारवाई करण्यात आली आहे.
फॉरेन्सिक रिपोर्टच्या अनुषंगाने प्रामुख्याने शॉक ड्यू टू बर्न म्हणजे आगीमुळे तीन बालकांचा मृत्यू झाला असे रिपोर्ट आहेत. सात बालकं जे आहेत त्यांचा रिपोर्ट असा आहे की सफोकेशन ड्यू टू म्हणजे जे काही धुरा धुरामुळे स्मोकमुळे जो काही सफोकेशन झालं त्यामुळे मृत्यू झाला.
आणि याच विषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके आपल्याबरोबर. प्रफुल्लकडे आपण जाऊयात. प्रफुल्ल, काय माहिती मिळते? म्हणजे आता ही कारवाई तर झालेली आहे, पण अधिक काय कळू शकले याबद्दल?
विशाल, आपण पाहिलं तर अतिशय दुर्दैवी घटना ही भंडारामध्ये घडली होती. जे लहान बालक आहेत, जवळपास दहा लहान बालकांचा मृत्यू या रुग्णालयात झाला होता. त्याची चौकशी जी आहे ती विभागीय आयुक्तांची चौकशी लावण्यात आलेली होती. त्यामध्ये मुंबईचे फायर ब्रिगेडचे अधिकारी देखील होते. या सर्वांनी काल संध्याकाळी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जो अहवाल दिला त्यानंतर ही कारवाई जी आहे ती आज करण्यात आलेली आहे. आज आरोग्य कर्म आरोग्य विभागातले जे अनेक मोठे अधिकारी आहेत त्यांची आणि राजेश टोपेंची बैठक झाली आणि त्यावर कोणाकोणावर कारवाई करावी या संदर्भातला निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सिव्हिल सर्जन यांना या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथले जे सकाळ ड्युटीवर इन्चार्ज होते त्यांना देखील कायमस्वरूपी निलंबित करण्यात आलेलं आहे आणि इतर जे दोन महिला डॉक्टर आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि दोन डॉक्टरांची सेवा ही पूर्णपणे समाप्त करण्यात आली आहे. नर्सेस, दोन नर्सेसची देखील सेवा ही जी आहे ती कायमस्वरूपी समाप्त करण्यात आली आहे. या सगळ्या जर घटना पाहिल्या त्या मोठी कारवाई जी आहे ती मानली जाते आहे. कारण ज्या पद्धतीनं ही घटना घडली आहे अशा घटना पुन्हा घडू नये या संदर्भातला एक समज जो समज जो आहे तो संपूर्ण यंत्रणेला देण्यासाठी ही मोठी कारवाई झाल्याचं मानलं जात आहे. या ठिकाणी ही संपूर्ण आग जी लागलेली आहे ती वॉर्मर जे आहे त्या वॉर्मरला आग लागली होती आणि त्याची आग जी आहे ती पसरली आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जो यंत्रणेचा दोष आहे तो कुठेही समोर आलेला नाही आहे. पण एक निग्लिजन्स ज्याला आपण म्हणू शकतो, नर्सेसने त्या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं, डॉक्टरांनी रुग्णालयात थांबणं गरजेचं होतं. या एक निग्लिजन्सचा हा परिणाम खूप मोठा आहे आणि त्यामुळे ही मोठी कारवाई जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल. भंडारा अग्निकांड आणि एकूण ही सगळी घटना ही अजूनही कोणी विसरू शकलेली नाही, कारण ही अत्यंत भयानक अशी घटना होती आणि कारवाई होणं अपेक्षित होतं. या अहवालानंतर कारवाई जी आहे ती करण्यात आली. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल प्रफुल्ल. आणि यानंतर अर्थात पुढली बातमी आहे, आज माजी माजी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये पुन्हा एकदा मेट्रो कारशेडच्या मुद्द्यावरनं जुंपल्याचं बघायला मिळालेलं आहे. झालं असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री जे म्हणतायत की त्यांना अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली की मेट्रो कारशेडच्या संदर्भातली जी जागा आहे, आरे कारशेडची जागा, ती दोन हजार एकतीस पर्यंतच पर्याप्त आहे आणि त्यानंतर नवीन जागा शोधावी लागेल असं जे अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं ते धादांत खोटं असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय, तसा दावा त्यांनी केला. तर उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रत्युत्तर देताना मला आणि फडणवीसांना माहिती देणारे अधिकारी सारखेच आहेत, तरीही त्यांना कुठून माहिती मिळते असा सवाल त्यांनी विचारला.
कोणाच्याही अडलतट्टूपणामुळे उशीर होत असेल तर पर्यायी जागा शोधा.
जर कांजूरमार्गला हा डेपो नेला तर किमान चारशे झाडं कापावी लागणार आहे, त्याची कॉस्ट वाढणार आहे. दोन हजार एकवीस साली जी मेट्रो मिळणार होती ती कांजूरमार्गला काम सुरू केल्यापासून चार वर्षे मिळणार नाही.
जनतेचे हे जे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये नुसतं केंद्र आणि राज्यामध्ये तू तू मैं मैं करण्यात अर्थ नाहीये.
काही अधिकारी हे पूर्णपणे याच्यामध्ये खोटं बोलून मोठ्या प्रमाणात घोळ करतायत.
प्रशासकीय अधिकारी तेच आहेत की जे त्यांना माहिती देत होते आणि तेच आहेत जे मला माहिती देत आहेत.
मुख्यमंत्री त्याला पूर्णपणे बळी पडतायत.
मिठागर आहे, ती मिठागराची जमीन, त्या जमिनीला आता तिकडे काहीच नाहीये, पण तिकडे तारछेड केल्यानंतर ती होऊ शकते.
या जागा मिठागराकरता लीजधारकांना दिलेल्या आहेत. मिठागराच्या व्यतिरिक्त त्यांनी जर कुठला उपयोग केला तर जागा केंद्र सरकारला परत जाते.
त्यांनी समजा अयोग्य म्हटलं किंवा योग्य म्हटलं त्याचे तरीसुद्धा हे माननीय विरोधी पक्षनेते म्हणतील तेच खरं आणि बाकीचे म्हणतील ते खोटं, असं नाही होऊ शकत.
मुंबईच्या हिताच्या विरुद्ध गोष्टी होत असतील, मी पत्र लिहित राहणार. मी त्याच्यावर जे जे ऑप्शन्स माझ्याकडे आहेत ते ते ऑप्शन्स मी त्या ठिकाणी निश्चितपणे वापरणार.
आणि अर्थात तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की नेमकं कोणाचं खरं मानावं, बघूयात ते कळेलच. यानंतर अर्थात वेळ झाली की ब्रेकची. ब्रेकवर जाता जाता न्यूज एटीन आणि हार्पिक यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या वॉटरथॉन या कार्यक्रमाबद्दल याला सबंध देशातनं विशेष प्रतिसाद मिळताना दिसतोय, बघूयात त्याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट.
स्वच्छता और पानी.
We pledge to use water mindfully every time, every day,
and encourage others to do the same.
We are made up of water. Water is health.
Water is hygiene. Water is our future.
I also pledge to support water conservation efforts
and water equality.
No one has to struggle for water.
हमको बचानी है ये जिंदगानी.
आता ब्रेक नंतर मुलूक महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आत्ता ब्रेक नंतर आपण जी बातमी बघतोय ती सगळ्या पालकांसाठी आणि त्यांच्या पाल्यांसाठी. अर्थात कोविडच्या या सगळ्या वातावरणात परीक्षा नेमकी कधी होणार, म्हणजे कोविडचा सामना करण्याची परीक्षा देत असताना आता दहावी बारावीची परीक्षा कधी पार पडणार हा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. कारण अभ्यास करून प्रत्येकालाच अर्थात यामध्ये विजय मिळवण्याची इच्छा होती. आणि बारावीची परीक्षा जसं शिक्षण मंत्र्यांनी आज जाहीर केलेलं आहे तेवीस एप्रिलपासून ते एकोणतीस मे दरम्यान ती पार पडणार आहे. तर दहावीची लेखी परीक्षा एकोणतीस एप्रिल ते एकोणतीस मे पर्यंत चालणार आहे अशी घोषणा शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केली आहे. परीक्षा झाल्यानंतर बारावी परीक्षांचा निकाल जुलैच्या शेवटच्या आठवड्यात तर दहावीचा निकाल ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
तर ह्या होत्या आत्तापर्यंतच्या मुलूक महाराष्ट्र या विशेष बुलेटिनमधल्या आजच्या दिवसभरातल्या घडामोडी. उद्या पुन्हा एकदा भेटूयात नवीन घडामोडींसह. पहा फक्त News18 Lokmat.